नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सोळा जानेवारी दोन हजार तेवीसचे तेवीसमधील जी के, रिझनिंग आणि मॅथमधील आपण बारा प्रश्नापर्यंत आलो होतो. बारावा प्रश्न सॉल्व करून द्यायचा राहिला होता. याचा उर्वरित जो पार्ट आहे तो आता आपण इथं कंटिन्यू करणार आहोत. तर या जी पी डी एफची आहे ती पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवरती सेंड केलेली आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, तिथं तुम्हाला ही पी डी एफ भेटून जाईल. तसेच जे नवीन असतील त्यांनी प्लेलिस्ट पहा, प्लेलिस्टमध्ये सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आतापर्यंत पंचेचाळीस प्लस व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. <coughs> सॉरी मित्रांनो, आपण मॅथच्या बारा प्रश्नानंतर कंटिन्यू करणार आहोत. बारावा प्रश्न आपला चालू होता आणि तिथलंच आपलं लिंक तुटली. तर व्याज दहा टक्के वार्षिक चक्रवाढ दराने आकारल्यास ज्याची गणना वार्षिक चक्रवाढ आधारावर केली जाते, तर दोन वर्षात किती मूळ र-, रुपये पाच हजार तीनशे चोवीस असे असेल म्हटलेलं आहे. दहा टक्के वार्षिक दर म्हणजे दहा छेदस्थानी शंभर, याला संक्षिप्त रूप दिले तर एक छेदस्थानी दहा येणार आहे. आता दहावरून हे किती झालेलं आहे, अकरा झालेलं आहे, म्हणजे होतं दहा झालं अकरा. दोन वर्षात म्हणलेलं आहे. मी अगो या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की दोन वर्ष असेल तर वर्ग घ्या, तीन वर्ष असेल तर घन घ्या. तर या ठिकाणी दहाचा वर्ग करूया, एकशे एकवीस येणार, सॉरी शंभर येणार. त्यानंतर अकराचा वर्ग करूया, एकशे एकवीस येणार या ठिकाणी. मग आता या ठिकाणी एकशे एकवीस बरोबर काय दिलेलं आहे, एकशे एकवीस बरोबर दिलेलं आहे पाच हजार तीनशे चोवीस. तर शंभर बरोबर किती, मग पाच हजार तीनशे चोवीस गुणाकारामध्ये शंभर आणि छेदस्थानी एकशे एकवीस केलात तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे चार हजार चारशे चाळीस, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, जर आयताची लांबी पंधरा टक्क्याने कमी केली आणि रुंदी दहा टक्क्याने वाढली तर आयताच्या क्षेत्रफळामध्ये किती टक्के बदल होतो असं म्हटलेलं आहे. पंधरा टक्क्याने कमी केली म्हणजे शंभर वजा पंधरा हे किती येणार आहेत, पंच्याऐंशी. <coughs> दहा टक्क्याने वाढली म्हणजे शंभर प्लस दहा किती येणार आहेत, एकशे दहा. छेदस्थानी शंभर, हा शून्य आणि हा शून्य कॅन्सल झाला. पंच्याऐंशी आणि अकराचा गुणाकार केलात तर येणार आहे नऊशे पस्तीस. छेदस्थानी काय दहा, आता एक अंक सोडून दशांश चिन्ह द्या म्हणजेच त्र्याण्णव दशांश पाच हे आलं. तर शंभरमधून याला वजा करा, शंभर वजा त्र्याण्णव दशांश पाच म्हणजे शून्य इथे येणार. दहामधून पाच गेले पाच, इथं राहिले शिल्लक नऊ, नऊमधून तीन गेले सहा आणि इथं शून्य.
सहा दशांश पाच. आता जी आपण त्र्याण्णव दशांश पाच ही किंमत आली होती ही शंभरपेक्षा कमी आली होती, म्हणजेच सहा दशांश पाच काय होणार आहे? घट होणार आहे. जर शंभरपेक्षा जास्त किंमत आली शंभरच्या वर तर वाढ होत असते. इथे दोन ऑप्शन दिलेले आहेत, वाढ आणि घट. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? सहा दशांश पाच टक्केची घट, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक बाईक तीन तासामध्ये एकशे बासष्ट किलोमीटर अंतर कापते तर पाच तासात किती अंतर कापेल असं म्हटलेलं आहे. तीन तासामध्ये किती कापते? एकशे बासष्ट. पाच तासामध्ये किती? पाच गुणाकारामध्ये एकशे बासष्ट छेदस्थानी तीन करा, तीनने भाग द्या, इथं भाग जाईल पाचचा, उरलं एक, तीन चोक बारा, पाच गुणाकारामध्ये चोपन्न करा, पाच चोक वीसला शून्य हातचे दोन, पाचा पाचा पंचवीस आणि हे दोन किती? सत्तावीस, म्हणजे दोनशे सत्तर किलोमीटर, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, यम बारा दिवसामध्ये आणि एन चोवीस दिवसामध्ये काम पूर्ण करू शकतो. ते एकत्र काम सुरू करतात, परंतु काम पूर्ण होण्याच्या सहा दिवस आधी यम काम सोडतो. एकूण काम पूर्ण करण्यासाठी दिवसांची संख्या शोधा म्हटलेलं आहे. यम हा किती दिवसामध्ये करतो? बारा दिवसामध्ये. एन हा करतो चोवीस दिवसामध्ये. यांचा लसावी घेतला तर तो येणार आहे चोवीस. चोवीस हे पूर्ण काम आहे. यम तो बारा दिवसामध्ये करतो. यम हा एका दिवसामध्ये काम किती करणार आहे? दोन. आणि एन किती करणार आहे? एक. काय म्हटलेलं आहे की काम पूर्ण होण्याच्या सहा दिवस आधी यम काम सोडतो, म्हणजे हे दोन गुणाकारामध्ये सहा करा, किती येणार? बारा. चोवीस अधिक बारा केला तर येणार आहेत छत्तीस. एकूण काम पूर्ण करण्यासाठी दिवसांची संख्या, एका दिवसामध्ये यम दोन करतो आणि एन एक करतो. एका दिवसात हे दोघं मिळून किती करणार? तीन. छत्तीस भागाकारामध्ये तीन केलात तर उत्तर येणार आहे बारा दिवस, ऑप्शन नंबर एक. यसने चाळीस रुपये किलो दराने साखर खरेदी करून ती यक्स प्रति किलो दराने विकली. वजन मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मशीन एक किलो वजन दर्शवते, तर वास्तविक वजन आठशे ग्रॅम आहे. जर त्याच्या नफ्याची टक्केवारी तीस टक्के असेल तर यक्सचे मूल्य किती असेल असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना मूल्य किती आहे, वजन किती आहे? आठशे ग्राम आहे. पण ते झालं काय, बिघाड झाल्यामुळे एक किलो वजन दर्शवते. आठशे ग्रॅममध्ये दिलेलं आहे आणि एक किलोमध्ये दिलेलं आहे. किलोचं रूपांतर ग्रॅममध्ये करा. एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. त्यानंतर चाळीस रुपये प्रति किलो दराने साखर खरेदी केलेली आहे ती, आणि नफ्याची टक्केवारी किती दिलेली आहे? तीस टक्के. म्हणजे इथं शंभरवर किती वाढले? तीस टक्के, म्हणजे एकशे तीस झाले. आता हे दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल, परत इथला आणि इथला शून्य कॅन्सल. याला आणखीन संक्षिप्त रूप द्या.
इथं दोनने भाग द्या, बेचोक आठ आणि बे पंचे दहा. आता याचा तिरपा गुणाकार करा, तेर चोक बावन्न, दहा पाचा पन्नास, बावन्न आणि पन्नास आलेला आहे. याला परत संक्षिप्त करा, दोनने भाग दिला तर इथं जाईल सव्वीस आणि इथं येईल पंचवीस. मग पंचवीस बरोबर काय दिलेलं आहे, चाळीस रुपये प्रति किलो दराने साखर खरेदी केलेली आहे. पंचवीस बरोबर चाळीस, तर सव्वीस बरोबर किती, चाळीस गुणाकारामध्ये सव्वीस, छेदस्थानी किती येणार आहे पंचवीस. इथे जर आपण पाचने भाग दिला तर पाचा पाचा पंचवीस, पंचे अठ्ठेचाळीस, सव्वीस आणि आठचा गुणाकार केला तर तो येणार आहे दोनशे आठ आणि छेदस्थानी पाच, पाचने जर याला भाग दिला तर एक्केचाळीस दशांश सहा हे एक्सचे मूल्य येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, राणी एका ठराविक वेगाने घरातून शाळेत जाते आणि पन्नास किलोमीटर प्रति तास या वेगाने घरी परतते. जर त्याचे घर ते शाळा यातील अंतर वीस किलोमीटर आहे आणि संपूर्ण प्रवासाचा सरासरी वेग सदोतीस दशांश पाच किलोमीटर प्रति तास आहे, तर घरापासून शाळेचे अंतर यामधील तिचा वेग काय होता म्हटलेला आहे. तर या ठिकाणी सूत्र आहे टू एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय, एक्स म्हणजे जातानाचा वेग, वाय म्हणजे येतानाचा वेग, छेदस्थानी या दोघं वेगाची बेरीज करायची आहे. दोन येतानाचा वेग दिलेला आहे, ऑप्शनमधून आपण तीस घेऊया, तीन नंबरचं ऑप्शन, गुणाकारामध्ये तीस, इथं गुणाकारामध्ये पन्नास, छेदस्थानी या दोघांची बेरीज येणार ऐंशी. आता दहाने भाग द्या, दहा आठ ऐंशी, दहा पाचा पन्नास, दोनने भाग द्या, भाग इथं जाईल चारचा, तीस गुणाकारामध्ये पाच, एकशे पन्नास, छेदस्थानी चार. तर चारने एकशे पन्नासला भाग दिला तर सदोतीस दशांश पाच हा सरासरी वेग येणार आहे, जो की इथं दिलेला आहे. म्हणजेच ऑप्शनमधून जर आपण वेग घेतला की जातानाचा वेग घेतला तीस किलोमीटर तर सरासरी येणार आहे सदोतीस दशांश पाच किलोमीटर प्रति तास. यानंतर रवी सहा तासामध्ये भिंत सजवू शकतो, अंकिता तीच भिंत दहा तासामध्ये सजवू शकते. ते एकत्र काम करताना भिंत सजवण्यासाठी किती तास लागतील असं म्हटलेलं आहे. रवी सहा तासामध्ये, अंकिता दहा तासामध्ये, छेदस्थानी या दोघांची बेरीज सोळा येणार. दोनने भाग द्या, इथं भाग जाईल तीनचा, इथं भाग जाईल आठचा, दहा गुणाकारामध्ये तीन येणार तीस, छेदस्थानी आठ, आठने भाग द्या, आठ त्रिक चोवीस, त्याच्यानंतर दशांश चिन्ह, उरले सहा, आठी सत्ती छप्पन आणि आठा पंचे चाळीस, तीन दशांश सात पाच तास लागणार आहेत. त्यानंतर एक बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीनशे पंच्याहत्तर मीटरचे अंतर तीस मिनिटात पार करते आणि अठरा मिनिटात ती सुरुवातीच्या बिंदूकडे परत येते. स्थिर पाण्यात बोटीचा वेग आणि प्रवाहाचा वेग यांचे गुणोत्तर शोधा असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना तीनशे पंच्याहत्तर मीटरचे अंतर दिलेलं आहे, तीस मिनिटात पार करते, याला आपण तासामध्ये कन्व्हर्ट करूया, गुणाकारामध्ये साठ करा, बरोबर तीनशे पंच्याहत्तर अठरा मिनिटात सुरुवातीच्या बिंदूकडून परत येते म्हटलेलं आहे.
अठरा गुणाकारामध्ये साठ, त्यानंतर हे तीनशे पंच्याहत्तर छेदस्थानी तीस गुणाकारामध्ये साठ, परत भागाकारामध्ये हे तीनशे पंच्याहत्तर अठरा गुणाकारामध्ये साठ बरोबर काय होणार? तीनशे पंच्याहत्तर तीस गुणाकारामध्ये साठ आणि ह्या परत गुणाकार हे अंशस्थानी जाईल आणि हे छेदस्थानी येणार अठरा गुणाकारामध्ये साठ छेदस्थानी तीनशे पंच्याहत्तर. हे कॅन्सल झाले, हे साठ साठ कॅन्सल झाले, शिल्लक काय राहिलं? अठरा आणि या ठिकाणी तीस. इथं सहाने भाग द्या, सहा त्रिक अठरा आणि सहा पाचा तीस. गुणोत्तर काय आलं? तीनास पाच. आता या गुणोत्तराची एकदा बेरीज करा आणि एकदा वजाबाकी करा. तीन आणि पाच किती येणार? आठ. तीन पाच किती वजाबाकी केली तर येणार किती? दोन. आता दोनने भाग द्या, बे एक बे आणि बे चौक आठ, म्हणजेच किती आलं? चारास एक, ऑप्शन नंबर तीन. <coughs> यानंतर पुढील प्रश्न आहे, जर एस बी बरोबर दोनास सात आणि ए आणि बीचे तिसरे प्रमाण तीनशे त्रेचाळीस असेल तर बी बी वजा एचे मूल्य किती आहे असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना एस बी बरोबर किती दिलेला आहे? दोनास सात दिलेला आहे. तिसरे प्रमाणपद किती दिलेले आहे? तीनशे त्रेचाळीस, म्हणजे तिसरे बी गुणिले बी बरोबर छेदस्थानी ए बरोबर किती दिलेलं आहे? तीनशे त्रेचाळीस हे तिसरे प्रमाणपद दिलेलं आहे. आता या ठिकाणी किमती ठेवूया. बीची किंमत आहे सात गुणाकारामध्ये सात, एची किंमत आहे दोन, बरोबर हे तिसरे प्रमाणपद तीनशे त्रेचाळीस दिलेलं आहे. आता सोडवत असताना तीनशे त्रेचाळीस गुणाकारामध्ये दोन आणि छेदस्थानी सात गुणाकारामध्ये सात, सातने इथं भाग दिला तर भाग इथं होईल एकोणपन्नास, परत सातने भाग दिला तर इथं होणार सात, सात गुणाकारामध्ये दोन किती? चौदा येईल. आता काढत असताना या ठिकाणी आपण एक्स बरोबर घेऊया, इथं दो दोन आणि सात आहे, हे दोन एक्स आणि सात एक्स समजूया. दोन गुणाकारामध्ये एक्स केलं तर किती येणार आहे? अठ्ठावीस, आणि सात गुणाकारामध्ये हे चौदा एक्सची किंमत आपण टाकली तर किती येणार? चौदा सत्तर अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव वजा अठ्ठावीस केला तर उत्तर येणार आहे सत्तर, ऑप्शन नंबर एक आहे. या ठिकाणी मी एक्स घेतलेलं नाही आहे, दोन एक्स आणि सात एक्स असंही घेऊन करता येतं. यानंतर आपण हिंदी विषयाचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, सीमा की बात सुनकर जया को आश्चर्य हुआ. उपयुक्त उक्त वाक्य में प्रयुक्त आश्चर्य के स्थान पर उसके समानार्थी शब्द का प्रयोग निम्न में से किस वाक्य में नहीं किया गया है?
सीमा की बात सुनकर जया को अचरज हुआ, यहाँ पर किया गया है। सीमा की बात सुनकर जया को मनोरथ लगा, मनोरथ यह शब्द समानार्थी नहीं है। विस्मय, अचंभा यह शब्द आश्चर्य के समानार्थी शब्द है। ऑप्शन नंबर टू इसका सही उत्तर है। निम्न में से क्या चंद्रमा का पर्यायवाची शब्द है? तो चंद्र चंद्रमा का पर्यायवाची शब्द है शशि, ऑप्शन नंबर तीन। निम्नलिखित विकल्पों में से जो कभी बूढ़ा न हो वाक्यांश के लिए एक सार्थक शब्द क्या होगा? तो उसे कहते हैं अजर, जो कभी बूढ़ा न हो। घोड़ा।